Chandrapur तालुक्यामध्ये वर्धा पैनगंगा नदीच्या पात्रात पंचवीस हजार वर्षांपूर्वीचं लुप्त झालेल्या दुर्मिळ स्टेगॉन हत्तीचे जीवाश्म सापडले आहेत. Maharashtra त पहिल्यांदाच अशा प्रकारची प्लेइस्टोसिन काळातल्या हत्तीची जीवाश्म आढळून आलेली आहेत आणि यासोबत पाषाणयुगीन अवजारं सुद्धा सापडली आहेत. विदर्भातली ही शोधलेली जीवाश्म तेवीस ते सव्वीस हजार वर्षांपूर्वीच्या स्टेगॉडन गणेश हत्तीची असल्याचा दावा तज्ज्ञांनी केलाय. हत्तीचे दात, डोक्याची कवटी, मांडी, छातीची हाडं याचा यामध्ये समावेश आहे आणि हा ऐतिहासिक शोध प्लेइस्टोसिन काळातल्या जीवाश्म अभ्यासासाठी महत्त्वाचा ठरणार आहे.
Maharashtra मध्ये अशा प्रकारचं स्टेगाडॉनचं जीवाश्म मिळणे ही अशी पहिली गोष्ट आहे. भारतामध्ये अशा प्रकारची काही जीवाश्म शिवालिकमध्ये मिळालेली आहेत. तर आशियाटिक Elephant ची जीवाश्मसुद्धा विदर्भ आपल्या Maharashtra मध्ये काही ठिकाणी मिळालेली आहे. पण Chandrapur मध्ये मिळालेले हे जे जीवाश्म आहेत हे जीवाश्म अगदी पहिल्यांदा मला मिळालेली आहेत आणि पूर्ण जगाच्या दृष्टिकोनातून आणि देशाच्या दृष्टिकोनातून ही अत्यंत महत्त्वाची अशी आहेत. यापूर्वी दोन वर्षापूर्वी वरोरा तालुक्यात मला अशा प्रकारची हत्तीची जीवाश्म मिळालेली होती.